जनमानसाचा खरा प्रतिनिधी, जनसेवेचच व्रत सर्वाधी. निसर्ग स्रोतातून अडवल पाणी, हिरव शिवार झाल झाली आबादानी. मुकी गावकऱ्यांच्या विकासाची वाणी, जनसेवकाची अनोखी कहाणी. जनसेवक जनसेवक जनसेवक.
माझे वडील लोकसेवक Madhukarrao Chaudhari यांनी विद्यार्थी दशेतच M.Comचा अभ्यास करत असताना सहकार व नियोजन या विषयांचा अतिशय विस्तृतपणे अभ्यास केला होता. त्यामुळे ग्रामीण भागाच्या प्रश्नांचा त्यांना अतिशय चांगला अभ्यास होता. गावचे प्रश्न सोडवताना गावातील कर्त्या लोकांना सोबत घेऊन गावाचा अल्पसा तरी सहभाग, विशेषतः आर्थिक सहभाग घेऊन काम करण्याबद्दलचा त्यांचा आग्रह असे. कुठलाही प्रश्न असला तरी त्याचा सखोल विचार केल्याशिवाय काम करायचे नाही हा त्यांचा खाक्या होता. केवळ मुलगा म्हणूनच नाही तर एक कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी म्हणूनही मला त्यांचं मार्गदर्शन मिळालं, हे माझं भाग्य आहे.
pal सातपुडा पर्वतरांगेतील वृक्षराजींनी वेढलेलं आणि समुद्रसपाटीपासून 397 मीटर उंचीवर असलेलं pal हे थंड हवेचं ठिकाण. घाटवळणांच्या मार्गानं जाणारा हा मनमोहक रस्ता. pal या आदिवासी बहुल गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला असून इथला हत्तीवाडा आणि हिरवीगार वनसमृद्धी पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं हे गाव आहे. सुकी नदीच्या काठावर वसलेलं आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेलं थंड हवेचं हे ठिकाण. 2011च्या जनगणनेनुसार 1471 कुटुंबात 7140 लोक pal या गावी राहतात.
आपल्या विकासात्मक कार्यामुळं आणि लोकसेवेतून ज्यांना ओळखलं जातं असे लोकसेवक Madhukarrao Chaudhari यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं pal या गावी झाली आहेत. लोकसेवेचा हा वारसा त्यांचे सुपुत्र Shirish Dada चौधरी हे खऱ्या अर्थानं तितक्याच आत्मीयतेनं पुढं नेत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं या गावात झालेली आहेत. हा आहे pal येथील संत श्रीयुत लक्ष्मण चैतन्यजी यांचा आश्रम. या आश्रमामुळे pal हे आध्यात्मिक केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. या आश्रमाला तीर्थक्षेत्र विकास निधीच्या माध्यमातून 43 लाख रुपयांचा निधी Shirish Dada यांनी उपलब्ध करून दिला आहे. सुकी नदीच्या काठावर वसलेलं निसर्गरम्य सौंदर्यानं नटलेलं हे थंड हवेचं ठिकाण. Shirish Dada यांच्या प्रयत्नातून पर्यटन विकास निधीद्वारे पालसाठी 3 कोटी रुपयांचा भरघोस निधी प्राप्त झाला आहे. गावात विकासाची गंगा आणायची असेल तर रस्ता दुरुस्तीची कामं हाती घेणं आवश्यक आहे. रस्ते दुरुस्त झाले तर गावं समृद्ध होतील आणि हा विचार करत रस्ता दुरुस्तीचं कार्य बाळासाहेब Madhukarrao Chaudhari आणि त्यांचे सुपुत्र Shirish Dada चौधरी यांनी हाती घेतलंय आणि pal या गावाअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाची 20 लाखाची, डांबरी रस्त्याची 43 लाखाची, शेतशिवार आणि स्मशानभूमी रस्त्याची 50 लाखांची कामं Shirish Dada चौधरी यांच्या माध्यमातून झाली आहेत. तसंच जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा पूल आणि मुख्य रस्त्याकडे जाणाऱ्या पुलाचं एकूण 25 लाखाचं बांधकाम शिरीषदादांच्या प्रयत्नातून झालंय. 25 लाख रुपये निधीतून गावातील दवाखान्यासाठी आवश्यक असलेल्या शवविच्छेदन कक्षाची उभारणी Shirish Dada यांच्या माध्यमातून करण्यात आली. अन्नदानम महादानम विद्यादानम महत्तमम या अनुषंगानं लोकसेवक Madhukarrao Chaudhari यांनी सातपुडा विकास मंडळाची स्थापना केली. आज या संस्थेमार्फत आश्रमशाळा, ज्युनियर कॉलेज, किमान कौशल्य विभाग, कला वाणिज्य महाविद्यालय, कृषी विज्ञान केंद्र, कृषी प्रबोधन या शैक्षणिक शाखा चालवल्या जातात. कृषी विज्ञान केंद्रात 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फलोद्यानशास्त्र आणि पीकशास्त्र असा केंद्रशासित पुरस्कृत व्यवसाय अभ्यासक्रम असून त्याचा अनेक विद्यार्थी लाभ घेत आहेत. हे आहे मशरूम उत्पादन युनिट आणि हे आहे मधुमक्षिका पालन केंद्र.
सेंद्रिय उत्पादन आरोग्याला पूरक असतं. या अनुषंगानं सेंद्रिय शेतीचा वापर करून मिरची, टमाटर आणि इतर पिकं येथील रोपवाटिकेत तयार केली जातात. माती परीक्षण किंवा पिकासंदर्भात इतर बाबींच्या परीक्षणासाठी विद्यार्थ्यांना सर्व सोयींनी उपयुक्त संशोधन केंद्र Shirish Dada चौधरी यांनी उपलब्ध करून दिलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी Shirish Dada यांनी 2 शाळांना संगणक उपलब्ध करून दिले आहेत. त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आधुनिक आणि व्यवसायाभिमुख शिक्षणाचं द्वार खुलं झालंय. शेतकरी बांधवांना शेतीसाठी मुबलक पाण्याची उपलब्धता व्हावी, शेती सुजलाम सुफलाम व्हावी या दृष्टिकोनातून 6,57,920 रुपयांच्या निधीद्वारे गावातील 8 शेतकरी बांधवांना त्यांनी शेततळं उपलब्ध करून दिलंय. यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागलंय.
समाजात अनेक प्रश्न आहेत, ते आधी समजून घेणं आवश्यक असतं. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य हे गावातले प्रमुख आणि मूलभूत असे प्रश्न असतात. त्यांना नेहमीच प्राथमिकता द्यावी लागते. सिंचनाशिवाय शेतीतील उत्पादन वाढणार नाही. उत्पन्न वाढलं नाही तर पर्यायाने उत्पन्नही वाढणार नाही व ग्रामीण जनता त्याशिवाय दारिद्र्यातून बाहेर पडू शकणार नाही. हा त्यांचा ठाम विश्वास अभ्यासातून व अनुभवातून निर्माण झाला होता. त्यामुळे त्यांना raver yawal भागात शक्य तिथे लहान मोठी धरणे बांधून त्यांनी घेतली. सत्ता ही लोकसेवेसाठी आहे, स्वार्थासाठी नव्हे, असे ते नेहमी सांगायचे आणि त्यानुसार ते वागलेही. समाजातील शेवटच्या माणसाचा विचार करून विकासाची कामे केली जावीत यावर त्याचा भर असे.
लोकसेवक Madhukarrao Chaudhari यांच्या कार्यकर्तृत्वाचा वारसा Shirish Dada चौधरी उत्साहानं पुढे नेत आहेत. आपल्या pal या गावाचा सर्वांगीण विकास होईल या दृष्टीने Shirish Dada हे कार्यतत्पर आहेत. त्यांच्या माध्यमातून ग्रामीण विकासाची अनेक कामं झाली असून यापुढेही विकासाची गंगा अविरत प्रवाहित राहील याचा ग्रामस्थांना विश्वास आहे.
विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारांनी या देशाच्या जनतेवरती, राज्याच्या जनतेवरती आश्वासनांची प्रचंड खैरात केलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. ग्रामीण भागात हा जो रोष आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे निश्चितपणे व्यक्त होईल असा मला ठाम विश्वास वाटतो. सच्चे कार्यकर्ते पक्षाच्या विचाराच्या पाठीशी आहेत, सत्तेच्या नाही. हा अनुभव मला या आमच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहे. 2009 ते 14 या काळामध्ये मी केलेल्या कामांमुळे गावोगाव लोकांचा सकारात्मक असा प्रतिसाद मला मिळतो आहे. त्यांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा मी प्रयत्न करतो आहे आणि यापुढेही करत राहीन.
चला, प्रगतीच्या दिशेनं पावलं उचलूया, जनसेवेतून विकासाकडे जाऊया.